त्यानंतर ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निघालेले आहेत. दुसरीकडे जसं आपण पाहतो आहोत की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये डमी उमेदवार दाखल म्हणजे डमी अर्ज घेतलेला आहे स्वतः अजित पवारांनी आणि डमी अर्ज दाखल करण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. अर्ज दाखलही केला जाईल असं म्हटलं जात आहे. दुसरीकडे dhairyasheel mohite patil आपला उमेदवारी अर्ज दाखल करत असताना तिथं विजयसिंह मोहिते पाटील यांच्याकडनं सुद्धा डमी अर्ज जो आहे तो भरण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे dhairyasheel mohite patil हे जेव्हा आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निघाले तेव्हा त्यांनी माध्यमांशी बोलताना एक प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही पाहताय ते म्हणजे आज महायुतीकडनं शक्ती प्रदर्शन करण्यात येत आहे, पण महाविकास आघाडीचं जे शक्ती प्रदर्शन आहे ते तुम्हाला चार जूनला म्हणजे रिझल्टच्या दिवशी पाहायला मिळेल असं dhairyasheel mohite patil यांनी सांगितले. आणि एक प्रकारे आपण असं म्हणूयात की विजयाच्या संदर्भामधला दावा केलेला आहे, आव्हान दिलेलं आहे महायुतीचे उमेदवार असलेल्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी स्वतः Devendra Fadnavis यांनी Uttam Jankar यांच्याशी संवाद साधला होता. काल रात्री नागपुरामध्ये त्यांची चर्चा झाली, पण काही त्याला यश आलेलं नाहीये. माढ्यामधनं आपले प्रतिनिधी नितीन शिंदे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नितीन, dhairyasheel mohite patil यांनी आज खरं तर आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दिवशीच महायुतीचे उमेदवार असलेल्या रणजितसिंह मोहिते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आव्हान दिलेले आहे, ते म्हणजे की चार जूनला महाविकास आघाडीचं शक्ती प्रदर्शन पाहायला मिळेल किंवा चार जूनला महाविकास आघाडीचं शक्ती प्रदर्शन असेल. कशा पद्धतीने धैर्यशील मोहिते पाटलांची तयारी आहे या संपूर्ण निवडणुकीसाठी? नितीन.
हर्षदा, आज रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि dhairyasheel mohite patil हे दोघं पण उमेदवारीचा अर्ज त्यांचा दाखल करणार आहेत. सोलापूरमध्ये दोघंही रवाना झालेले आहेत. आपण पाहिले की सकाळी dhairyasheel mohite patil शिवरत्न बंगल्यावरती घरातले जे थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेतले आणि ते सोलापूरला गेलेले आहेत. आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर हे देखील दहा वाजता म्हणजे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आणि आज त्यांच्या प्रचारासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सोलापूरमध्ये येणार आहेत, शक्ती प्रदर्शन करणार आहेत आणि या दोन नेत्यांचे उमेदवारी अर्ज आज दाखल होणार आहेत. आणि आपण पाहिले की dhairyasheel mohite patil यांनी एक प्रतिक्रिया दिली, त्यावेळेस त्यांना विचारण्यात आलं होतं की विरोधकांकडून एक मोठं शक्ती प्रदर्शन त्या ठिकाणी करण्यात येत आहे. यावर बोलताना ते म्हणाले की आम्ही कोणतंही शक्ती प्रदर्शन करणार नाही, आमचं शक्ती प्रदर्शन जे काय असेल ते चार जूनला दिसेल, म्हणजेच निकाला दिवशी दिसेल, असं एक त्यांना विजयाचा दावाच या वक्तव्यातून केलेला आहे. आणि दुसरीकडे सोलापूरमध्ये आज हे दोन बडे नेते आहेत. आज Sharad pawar देखील आज सोलापूरमध्ये येणार होते, मात्र त्यांना परवानगी मिळाली नाही. एकाच वेळेस दोन मोठे नेते जर एका ठिकाणी येत असतील तर यंत्रणेवरती ताण येईल अशा पद्धतीची सबब ही प्रशासनाकडून देण्यात आली आहे. त्यामुळे शरद पवारांचा दौरा आहे तो रद्द झालेला आहे. नाहीतर dhairyasheel mohite patil यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी Sharad pawar देखील आज सोलापुरात आपल्याला दिसले असते.
आणि एकंदरीत आजपासून प्रचाराचा जो नारळ मोहिते पाटलांचा फुटणार आहे, त्याचबरोबर निंबाळकरांचा देखील फुटणार आहे. आणि येत्या या दहा ते पंधरा दिवसामध्ये माढा लोकसभा मतदारसंघात निवडणुकीपूर्वी उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी जी चुरस होती ती अजून वाढणार आहे. राज्यातील दिग्गज नेते या ठिकाणी येणार आहेत आणि जो टीकांचा जी जोड आहे ती देखील उठण्याची शक्यता थोडीशी कमी यामध्ये वाटते, कारण का दोन्ही जे उमेदवार आहेत ते भाजपमधूनच आज राष्ट्रवादीमध्ये मोहिते पाटील आलेले आहेत आणि निंबाळकर हे भाजपमध्ये आहेत. त्यामुळे विकास कामांचा विषय असेल किंवा Devendra Fadnavis किंवा पक्षाला वरती करण्याची टीका असेल, यामध्ये संयमाची भूमिका ही मोहिते पाटलांची आहे. आणि त्याचबरोबर त्यांचं टार्गेट हा उमेदवार असणार आहे, कारण का वारंवार आपण पाहिलं की त्यांना म्हटलं की आमचा पक्षाला विरोध नव्हता, आमचा विरोध हा उमेदवाराला होता. त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्याला या ठिकाणी याच पद्धतीचं वातावरण दिसेल. हर्षदा,
खरं तर एक महत्वाचा उल्लेख केला पाहिजे ते म्हणजे की धैर्यशील मोहिते पाटलांनी ज्या पद्धतीने आव्हान दिलेलं आहे त्यांची तयारी तर असल्याचं म्हटलं जात आहे आणि मोठ्या प्रमाणावर एक प्रकारचं शक्ती प्रदर्शन हे मोहिते पाटलांकडनं सुद्धा केलं जाऊ शकतं. त्याचं कारण आहे ते म्हणजे की समर्थकांकडनं ज्या पद्धतीची मागणी होत होती त्यानुसार धैर्यशील मोहिते पाटील यांनी निर्णय घेतलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांना उमेदवारी सुद्धा दाखल करण्यात आलेली, उमेदवारी मिळालेली आहे. ते आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. पण जर दुसरीकडे आपण पाहिलं तर त्यांच्याच कुटुंबातनं उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या संदर्भातला सुद्धा निर्णय घेण्यात आलेला आहे. याकडे कार्यकर्ते आणि समर्थक कशा पद्धतीने पाहतायत नितीन?
आपण पाहतोय की dhairyasheel mohite patil हे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत, त्यांना दहा जणांचीच परवानगी देण्यात आलेली होती.
हम्म
त्याचबरोबर हा विजयसिंह मोहिते पाटलांचा त्या ठिकाणी भरण्यात येणार आहे.
हम्म
सकाळीच धैर्यशील मोहिते पाटील यांनी स्वतः सांगितलं की विजयसिंह मोहिते पाटलांचा डमी अर्ज भरण्यात येतोय. शक्ती प्रदर्शन त्यांचं आज पाच वाजता ज्यावेळेस तो ते प्रचाराचा नारळ फोडतील त्यावेळेस ज्या पद्धतीनं आपण दोन दिवसापूर्वी शक्ती प्रदर्शन पाहिलं होतं तसंच त्या ठिकाणी शक्ती प्रदर्शन दिसल. आणि आजपासून मोहिते पाटील जवळपास त्यांना मतदारसंघ पिंजून काढलेला आहे, मात्र वेगळ्या पद्धतीनं पक्षातील म्हणजे वेगळ्या विचारधारेचे जे आता नेते आहेत, म्हणजे आता मोहिते पाटील भाजपमध्ये होते मात्र आताच ते राष्ट्रवादीत आले, त्यामुळं जयंत पाटील असतील, Sharad pawar असतील, त्याचबरोबर अमोल कोल्हे असतील, असे अनेक जे नेते आहेत मुलूक मैदानी तोफा आहेत राष्ट्रवादीतल्या, त्या मोहिते पाटलांच्या बाजूने असतील.
हम्म
तर इकडे जर आपण पाहिलं तर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बाजूने Devendra Fadnavis आहेत, गोपीचंद पडळकर आहेत, Mahadev Jankar आहेत, गिरीश महाजन आहेत, असे मोठे नेते असतील. आणि एक प्रचाराचा धुराळा हा आता उद्यापासून उडायला चालू होईल माढा मतदारसंघामध्ये.
हम्म नितीन, खरं तर एक महत्वाचा मुद्दा येतो ते म्हणजे की या सगळ्या प्रचाराच्या धुरळ्यामध्ये कुठेतरी महायुतीची महायुतीला धाकधूक असल्याचं म्हटलं जात आहे. एक प्रकारे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना प्रचार सोडून ज्या पद्धतीने नागपुरात जावं लागलं होतं, Uttam जानकरांशी Devendra Fadnavis जी चर्चा केली काल, त्याच्यासाठी तिथं त्यांना उपस्थित राहावं लागलं होतं. महायुतीची वाढलेली धाकधूक हे याच्या मागचं उदाहरण असल्याचं किंवा या, या भेटीतनं हे संकेत मिळत असल्याचं म्हटलं जातंय आणि त्याचं निमित्त ठरले ते म्हणजे उत्तमराव जानकर. Uttam Jankar यांना Devendra Fadnavis आंनी बोलावून घेण्याचं कारण म्हणजे उत्तम जानकरांनी धैर्यशील मोहितेंना नुसता पाठिंबा दिला नाही, तर जयंत पाटलांनी ज्या पद्धतीनं धैर्यशील मोहिते पाटलांचा जो पक्षप्रवेश झाला त्यावेळेस आमचं ठरलंय असं केलेलं विधान होतं, त्यामुळे कुठेतरी Uttam Jankar या हे महाविकास आघाडी बरोबर जातील म्हणून महायुतीची इथं धाकधूक वाढल्याचं म्हटलं जात आहे. भले गणित विधानसभा मतदारसंघाच्या संदर्भातली असली तरी सुद्धा त्याचा फटका इथं लोकसभा निवडणुकीमध्ये बसायला नको म्हणून एक प्रकारे आपण म्हणूयात की जुळवाजुळव करण्याचा प्रयत्न हा महायुतीकडनं केला गेल्याचं म्हटलं जात आहे. उत्तम जानकरांशी काल तुम्ही बोलला होतात, ऍक्च्युली तुम्ही त्याच्या संदर्भामध्ये जेव्हा प्रतिक्रिया घेतली त्यांनी असं सांगितलं ते म्हणजे की कार्यकर्त्यांशी बोलून आपण आपली भूमिका जाहीर करणार आहोत. पण कार्यकर्ते आणि Uttam Jankar यांची जर आपण पाहिलं तर म्हणजे कार्यकर्त्यांचं आधीपासूनच म्हणणं होतं, अगदी काल सुद्धा ते म्हटले ते म्हणजे की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा फॉर्म भरायला आपण जायचं नाही. तर कार्यकर्ते आणि Uttam Jankar यांच्या भावना ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत का सध्या? म्हणजे उत्तम जानकरांचं म्हणणं आहे की महायुती बरोबर जावं आणि कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आपण महायुती बरोबर न जाता इथं धैर्यशील मोहिते पाटलांना पाठिंबा दिला पाहिजे, अशी काही परिस्थिती आहे का नितीन?
हर्षदा, यामध्ये महायुतीला या ठिकाणी कोणताही धोका पत्करायचा नाही. त्याचं कारण आहे की आपण पाहतो की मतदारसंघामध्ये जो शरद पवारांचा किंवा तुतारीचा थोडासा एक प्रभाव दिसायला लागलेला आहे. जरी आमदार जरी सर्व खासदार निंबाळकरांच्या पाठीमागे असले तर एक एक मत हे त्यांच्यासाठी महत्वाचं आहे, कारण का मोहिते पाटील नेतृत्व केलेलं आहे. त्याचबरोबर भाजपबद्दल जी निगेटिव्हिटी आहे थोडीशी, त्यामुळं थोडंसं मोहिते पाटलांना या ठिकाणी पूरक वातावरण आहे. मात्र आपण पाहिले की Uttam Jankar हे एक महत्वाचा फॅक्टर या ठिकाणी ठरणार आहेत, कारण का माढ्यातून एक लाखाचं लीड मोहिते पाटलांना दिलं होतं. जर Uttam Jankar आले तर ते दीड लाखाच्या आसपास जाईल. त्यामुळे एकाच ठिकाणावर जर दीड ते पावणे दोन लाखाचं लीड मिळालं तर ते लीड तोडणं अशक्य होणार आहे. त्यामुळे काहीही करून उत्तम जानकरांना महायुतीमध्ये घेणं यासाठी आपण पाहिलं की स्वतः म्हणजे Devendra Fadnavis यांनी विमान देखील ह्यांना पाठवलं होतं जानकरांसाठी. आणि त्यानंतर Uttam Jankar हे माळशिरसमध्ये आले, वेळापूरमध्ये आले, त्यांना त्यावेळेस कार्यकर्त्यांशी चर्चा केली तरी देखील कार्यकर्ते काय मानायला तयार नव्हते. ते म्हणत होते की आपण मोहिते पाटलांबरोबरच जायचं. आणि आज त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा उमेदवारी अर्ज आज भरण्यात येणार आहे. तर त्यांना सांगितलं होतं की तुम्ही देखील त्या ठिकाणी जावा, म्हणजे एक कार्यकर्त्यांमध्ये मेसेज जाईल की Uttam Jankar हे निंबाळकरांच्या बाजूने आहेत. मात्र ज्याचं Uttam Jankar बाईट देत होते त्यावेळेसच कार्यकर्त्यांनी सांगितलं की स्पष्टपणे तुम्ही जायचं नाही किंवा त्यांना कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला त्यावेळेस देखील त्यांनी सांगितलं की आपण तुतारी बरोबर जाऊ, मोहिते पाटलांबरोबर जाऊ. त्यामुळं Uttam जानकरांची अडचण झालेली आहे की नक्की महायुतीमध्ये जायचं का महाविकास आघाडीमध्ये जायचं. पाहिली तर Uttam Jankar यांना दोन्हीकडून पोषक वातावरण आहे, मात्र सेफ झोन जर म्हटलं तर त्यांना कारण का मोहिते पाटलांनी जर ठरवलं की उत्तम जानकरांना विधानसभेचा आमदार करायचा तर ते सहज करू शकतात.
हम्म.
म्हणजे कोणताही संघर्ष न करता माळशिरसमध्ये आमदार आणि खासदार हा महाविकास आघाडीचा होईल. त्यामुळं भविष्यातलं जे राजकारण आहे उत्तम जानकरांचं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील किंवा काही यामधला जो मोहिते पाटील आणि जानकरांचा जो वाद आहे तो संपेल.
हम्म.
मात्र कुठं तर ही एक धोक्याची घंटा निंबाळकरांसाठी आहे, महायुतीसाठी आहे. त्यामुळं शेवटपर्यंत जानकरांना म्हणजे आज एकोणीस तारीख जानकरांना सांगितलेली आहे, त्या एकोणीस तारखेपर्यंत जानकर काय निर्णय घेतात यावरती सर्व गोष्टी अवलंबून आहेत.
हम्म.
मात्र एकंदरीत त्यांना वाटतंय म्हणजे कदाचित Uttam Jankar हे महायुती सोबतच जायला पसंती देतील किंवा त्यांना वरून त्या पद्धतीची काय आश्वासनं मिळतील असंही यातून वाटतंय की जेवढं ताणल तेवढ्या त्यातून काहीतरी जास्त फायदा मिळेल अशा पद्धतीचे एक त्या ठिकाणी वाटत होतं.
हम्म.
त्यामुळे एकोणीस तारखेला Mahadev Jankar, Uttam Jankar काय निर्णय घेतायत हे आपल्याला स्पष्ट होईल.
हम्म. खरं तर नितीन, म्हणजे जर का उत्तम जानकरांना वाटलं की त्यांनी महायुतीबरोबर जायचंय तर कार्यकर्ते जे आहेत त्यांच्यामध्ये फूट पाहायला मिळू शकते का? कार्यकर्त्यांचं मन वळवण्यामध्ये म्हणजे एक प्रकारचा जास्त ओढाताण ही उत्तम जानकरांची होऊ शकते का? नितीन.
निश्चितच या ठिकाणी आतापर्यंत आपण पाहतो की एक वातावरण उत्तम जानकरांनी तापवलेलं आहे, ते देखील महायुतीच्या विरोधात तापवलेलं आहे. त्यामुळे ज्यावेळेस ते अपील करतील कदाचित महायुती बरोबर आपल्याला जायचंय, त्यावेळेस शंभर टक्के कार्यकर्ते तर जाणार नाहीत. जे निगेटिव्हपणा ज्यांच्यामध्ये आलेला आहे किंवा ज्यांना जायचं नाही ह्याचा फटका निश्चित महायुतीला बसणार आहे.
हम्म.
तो कितपत बसेल हे आताच सांगणं कठीण आहे.
हम्म.
मात्र आपण जर पाहिलं तर एक उत्तम जानकरांचा जो कार्यकर्ता आहे हा भावनिक आहे आणि व्यक्ती केंद्रित आहे की ज्यावेळेस Uttam Jankar सांगतील की आपल्याला मोहिते पाटलांच्या पाठीमागे जायचं तर तिकडे जातील किंवा महायुतीच्या पाठीमागे जायचं म्हणलं तर ते ब्लँकली तिकडे जातील, परंतु त्यातला टक्का निश्चित कमी होईल आणि त्याचा फटका हा महायुतीला बसेल.
हम्म. हम्म. हम्म.
कारण का उत्तम जानकरांचं जर पाहिलं तर ते स्पष्ट म्हणू शकतील की आपण आयुष्यभर मोहिते पाटलांच्या विरोधात लढलेलो आहोत आणि आता आपण त्यांच्याबरोबर जुळवून घ्यायचं का, अशा पद्धतीची भावनिक साध हे देखील ते आपल्या मतदारांना म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांना घालू शकतात आणि त्यातून ते मन महायुतीकडे वळवू शकतात.
हम्म. हम्म. हम्म.
मात्र त्यातून शंभर टक्के मत हे वळणार नाही, कारण का आपण पाहतो की हा मेसेज सोशल मीडिया असेल किंवा टीव्ही चॅनलच्या माध्यमातून पूर्ण मतदारसंघात पसरत असतो. त्यांचे जर कार्यकर्ते या ठिकाणी एक पाच पन्नास हजार जरी असले तरी लाखो धनगर बांधव या मतदारसंघात आहेत आणि तेवढा जो मेसेज गेलेला आहे की धनगर समाजाचं आरक्षण असेल किंवा धनगर समाजाला या मतदारसंघातून उमेदवारी दिलेली नाही, अशा अनेक मुद्दे किंवा जानकरांवर झालेला वारंवार अन्याय म्हणजे दोन हजार एकोणीसची विधानसभा त्यांना दिली नाही, आता त्यांना सर्वे करायला सांगितला सोलापूर लोकसभेचा, ती देखील त्यांना जागा दिली नाही आणि ती त्यांना स्वतः बोलून दाखवले की भाजप हा फसवतोय.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं हा मेसेज गेलेला पुसून काढणं तेवढं अवघड आहे. मात्र जानकर गेले तर महायुतीला फायदाच होईल, मात्र थोडा फटकाही बसण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म.
हर्षदा,
तर नितीन, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे महायुतीला थोडासा फटका बसू शकतो. खरं तर एक गोष्ट सांगितली पाहिजे ते म्हणजे की तिथं माढा लोकसभा मतदारसंघामध्ये धनगर समाजाचं जे मत आहे ते अत्यंत डिसाइडिंग फॅक्टर आहे असं म्हटलं जात आहे. दुसऱ्या क्रमांकाची मत मतं जी आहेत ती ओबीसी आणि धनगरांची धनगर समाजाची असल्याचं नितीन शिंदे हे वारंवार सांगत आहेत आणि म्हणूनच कुठेतरी Uttam Jankar यांना आपल्या बाजूने वळवण्यासाठीचे प्रयत्न हे करण्यात येत आहेत. आणि महत्वाचं आहे म्हणजे नितीन ज्याच्यावर भर देऊ पाहतायत ते की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर एक प्रकारे म्हाडा लोकसभा मतदारसंघामध्ये जानकर आणि मोहिते पाटील यांच्यामधला जो संघर्ष आहे तो संपला तर माढा लोकसभा मतदारसंघातलं जे राजकीय समीकरण आहे ते सुद्धा बदलण्याची शक्यता आहे, ज्याचा फायदा हा मोहिते पाटील ज्यांच्याबरोबर राहतील त्यांना होण्याची शक्यता आहे. एक प्रकारे आपण म्हणूयात की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये ज्या माळशिरस आणि अकलूजमधनं मोठ्या प्रमाणावर मतदान झालं होतं किंवा चांगला लीड तिथनं घेता आला होता, त्याच माळशिरस आणि अकलूजमधनं आता त्यांना फारसा लीड मिळेल का याची शंका उपस्थित झाली. त्याचं कारण म्हणजे मोहिते पाटील हे स्वतः निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दुसरीकडे फलटणमधनं रामराजे नाईक निंबाळकर यांची जी नाराजी आहे ती एक प्रकारे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी काहीशी त्रासाची ठरू शकते आणि म्हणूनच माढा लोकसभा मतदारसंघामध्ये Uttam Jankar किंवा धनगर मतांचा जो एक महत्वाचा मुद्दा आहे तो डिसाइडिंग फॅक्टर म्हणून राहू शकतो. यश मिळवण्यासाठी धनगर मतं आपल्या बाजूला असणं हे गरजेचं होऊ शकतं महाविकास आघाडी आणि महायुतीसाठी. आता हा महत्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की तिथं फक्त Uttam Jankar नाही तर इतरही दोन धनगर समाजातले नेतृत्व आहेत जे निवडणुकीच्या रिंगणासाठी रिंगणामध्ये उतरण्याची शक्यता आहे. एक म्हणजे लक्ष्मण हाके आणि दुसरीकडे स्वरूप जानकर. अशा पद्धतीने जर का दोन उमेदवार धनगर समाजातले जर निवडणुकीच्या रिंगणात असतील तर मतांची फूट होऊ शकते आणि त्याचा फटका हा बसू शकतो तो म्हणजे ज्यांच्यासाठीचे हे मतदान करण्यासाठीचा प्रयत्न होतो आहे, म्हणजे मग मोहिते पाटील असतील किंवा मग राम रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील. एक गोष्ट मात्र महत्वाची आहे ती म्हणजे की अशा परिस्थितीमध्ये दोन्हीकडनं प्रयत्न केले जातील ते म्हणजे हे दोन उमेदवार जे आहेत ते उभे राहू नयेत अर्थात, पण त्याच्यानंतर सुद्धा धनगर समाजाची मतं कुठल्या बाजूने वळतात त्याच्यावरूनच माढा लोकसभेची जी गणितं आहेत ती सुटू शकतात किंवा यशाचं समीकरण जुळवून आणता येऊ शकतं असं म्हटलं जात आहे. धन्यवाद नितीन तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. तर आपण जाऊयात कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भामध्ये मगाशी ओमकारनं सुद्धा काही महत्वाचे उल्लेख केले होते ते म्हणजे की कशा पद्धतीनं शाहू महाराजांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. महत्वाचं आहे ते म्हणजे की शाहू महाराजांना तिथं वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. महाविकास आघाडीकडनं शाहू महाराज हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, ते महाविकास आघाडीचे ऑफिशियल उमेदवार आहेत, पण काँग्रेसच्या तिकिटावरनं ते निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचं पाहायला मिळालेलं आहे.